साबळे साहेब, ओ साबळे सर, ह्या की उभं टाका.
एक घेतली का मी निघतो, ती उभं टाक. अर्ध कातरण करायचं आणि इकडं अर्ध.
त्याचं तोंड दिसणार, तुम्ही पुढे करा.
कोणाचं निघो की नको निघो, पण माझी टोच.
हा.
टार्गेट कंप्लीट करू, काय टेन्शन नाही.
याच्यात हो का, याच्यात एक
वाढतो. दहा नंबर का नंबर?
सगळे आले की
गेली की हो सकाळी.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज नाणीजपीठ रत्नागिरी ह्या संस्था जगद्गुरु रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या विचारानुसार पूर्ण महाराष्ट्रातील नव्हे, जागतिक लेवलवर धर्मसंकटाच्या विविध बाजूच्या अँगलने सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. त्या उपक्रमाच्या अंतर्गत रक्तदान हा एक अभियान चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी पंधरा तारखेपर्यंत हा अभियान चालू आहे. यापूर्वी अनेक उपक्रम माऊलीच्या विचारातून सामाजिक चळवळीसाठी व धर्माच्या कार्यासाठी अनेक उपक्रम आहेत. त्यापैकी ॲम्ब्युलन्स, फ्री ॲम्ब्युलन्स आणि ज्या काही कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत अशा कुटुंबास, अनाथांना कुठेतरी त्यांचा उदरनिर्वाह चालण्यासाठी त्यांना मदत कार्य, त्यानंतर वेधशाळा जे दोन वर्षासाठी विविध समाजातील जात भेद सर्व विसरून एक डिग्री दोन वर्षाची फ्री शिक्षण, जेवण, राहणं सगळं संस्थांच्या मार्फत माऊली करून विद्यार्थ्यांना वेधशाळेचं प्रमाणपत्र देऊन त्यांना बाहेर पाठवतात. आजपर्यंत ठराविकच समाजातील पूजापाठ करत गेलेत, तर माऊलीनं सर्व धर्मीय समभाव या विचारातून माऊली वेधशाळा सुरू केले आणि त्यांना डिग्री देऊन बाहेर सर्व समाजामधील आज पुजारी होत आहेत. त्याचप्रमाणे जे कोणी होत करू ड्रायव्हिंग लायसन पूर्ण त्यांना प्रशिक्षण देऊन संस्थांच्या माध्यमातून माऊलीच्या विचारातून ड्रायव्हिंग लायसन फ्रीमध्ये उपलब्ध करून देतात. त्यानंतर विविध जे कोणी कुटुंब उत्पन्न झाले त्यांना शिलाई मशीन, शेवाया मशीन, घंटा घंटागाडी, चक्की, अनेक गाई म्हशी अशा उपक्रमापैकी अनेक उपक्रम आहेत. त्यापैकीच हा एक रक्तदानाचा उपक्रम आहे. माऊलीच्या बीज वाक्याप्रमाणे तुम्ही जगा, इतरांना जगवा, त्यापैकी हा पंधरवाडा जो आहे तुम्ही जगा आणि इतरांना जीवनदान द्या. आज रक्तदान एका दात्याने रक्तदान देतो त्या मागे तीन जीवन वाचतात. म्हणून माऊलीच्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्रात नाही ज्याही ठिकाणी स्वस्वरूप संप्रदाय आहे त्या ठिकाणी हा मोहीम चालू आहे. त्या माध्यमातून सत्संग सेवा समिती, तालुका सेवा समिती, जिल्हा सेवा समिती, पीठ सेवा समिती, अनेक वेगवेगळे संघटन आहेत. त्या समाज संघटनेतून ह्या माध्यमातून हा प्रचार प्रसार केला जाते. तर ह्या रक्तदानाच्या बाबतीमध्ये सांगा असं वाटते की प्रचार प्रसार तर प्रत्येका घरापर्यंत आमच्या आया भगिनी जाऊन केलेले आहेत, गुरु भग बंधू आणि गुरु भगिनीने आणि इतर सोशल मीडियाने बरेचसे ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला प्रोत्साहन केलेलं आहे. म्हणून हा रक्तदानाचा अभियान खरोखर स्वाभिमानाचं सांगावं वाटतं की माऊलीचा संकल्प एक लाखाचा आहे, पण या एक लाखापेक्षा आमची आपले सगळं सगळ्या जनतेने याला प्रोत्साहन देत आहेत आणि जास्तीत जास्त एक लाख तर सोडा, पण वर भरपूर होण्याची शक्यता आहे. ते आपल्या सोशल मीडियावर असो, सगळ्याच्या सहकार्यामुळेच हा कार्यक्रम यशस्वी होत आहे. म्हणून माऊलीच्या विचाराला कुठतरी सगळे सार्थक होण्यास होऊ लागले असं आम्हाला डोळ्यास दिसत आहे. म्हणून हा कार्यक्रम अति व्यवस्थित पद्धतशीर चालू आहे. आजपर्यंत आमच्या जि आपल्या जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये दोन हजार ते सव्वीसशे झालेले आहेत. आज आज पण जिल्ह्यात सहा कॅम्प चालू आहेत. हा कालचा आकडा आहे. तर चांगल्या पद्धतीनं सगळ्यांनी आमचे संप्रदायाचे असो की सर्वांचे, एवढंच नाही, आम्हाला असं वाटाले की या ठिकाणी आमच्या भगिनी खूप स्वतःहून येत आहेत कॅम्पमध्ये आणि रक्तदानासाठी कुठल्या तरी प्रॉब्लेममुळं जर राहिलं तर अक्षरशः धडधडा रडत आहेत. तर एवढा माऊलीवर प्रेम आहे. म्हणून हा प्रेम माऊलीचा खरंच सर्व धर्मासाठी एवढं उत्साह होण्यासारखा आहे. म्हणून हा जो आहे आपण सर्वांनी आमचे कार्यकर्ते आणि आपण सोशल मीडिया उचलून धरल्यामुळंच हा कार्यक्रम सक्सेस होत आहे, माऊलीच्या विचाराप्रमाणे चालत आहे. म्हणून मी आपल्या सर्वांचेच मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी जिल्हा परिषद प्रमुख म्हणून खरंच मला स्वाभिमानाने सांगा असं वाटतो की या ठिकाणी आपण सर्वांनी रात्राचं दिवस करून आपण डोळ्यात अंजन टाकून प्रचार, हे हे तंबू बघा कोणाच्या याच्यावर नाही, सर्व झटून स्वतः करायला लागलेत, म्हणून हा कार्यक्रम सक्सेस होत आहे. म्हणून सगळ्याचे मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मी थांबतो. श्री.